राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी आहे. कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय आणि बच्चू भाऊनी जीव पणाला लावायचा ठरवलाय. राज्यातले जे जे शेतकरी आता ऐकत असतील त्यांना हात जोडून सांगतो, तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना, त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे. त्यांनी सांगायचं उठाव करा, सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं. ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्यांनी बंद केली पाहिजे. शेतकऱ्यांना स्वतःच हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू भाऊ बसले. माझा जाहीरपणानं वाळ भाऊनी दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांना राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळे रस्ते बंद करून टाका, जाम करून टाका सगळं राज्य. आणि भाऊ आम्ही सोबत येतात. आणि ज्यावेळेस मनोज जरांगे म्हणतो ना आपण लय येडपट आहे बरं का, मग हा आपण मग कचाकच घोडे लावत असतो नाही ऐकलं की. आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे राव, तुम्हाला बरोबर वाटतं की हे रूप भाऊचं तेच रूप लय थोबाडात हाणी, बुटाड हाणी आणि मग ते माईकच फेकून आणि ते रूप लोकांना आवडतंय. मी होतो ना एकटा एकदा उपोषणला बसायला, तुमची तब्येत खराब झाली, मग हे झाली, आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं? एक जण असं आडमुठं पाहिजे आमच्यात, तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो की माणूस खामके आहे, जे हातात येईन तर टोल असतो, आणि मला जरा ताकद कमी आहे त्याच्यामुळे हानीत नाही, मी गोडे लावतो. मग तुमचं रूप ते चांगलं आहे, पण जाऊ द्या, जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून, अपंगाला न्याय मिळावा म्हणून जर जीवाची बाजी लावणार असलात ना तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्यांनी जाम करायचंय. कोणी पक्ष संघटनामध्ये आणायचं नाही. बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं, बच्चू भाऊसाठी एक दिवस, आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरवून. आता आलेल्यांनी काय काय ठरलं मला माहित नाही, माझ्या आधीच येऊन गेले, माझ्या कचाट्या ते सापडायला पाहिजे होते. लगेच बैठक घेतली असतं, म्हणलं असतं कोणत्या दिवशी राज्य बंद करायचं आत्ता सांगा. उगा भाषण ठोकायचं निघून जायचं का मग धामाचं मसाला. पण ते आता मला वाटलं बरोबर मी बी 4ला जातोय, ते बी 4लाच गठ्ठे सगळे. आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं, शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत, कारण मी या प्रवाहात 2 वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही. त्यांना हात जोडून विनंती आहे, आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्यांना न्याय द्यायची. सगळेजण बच्चू भाऊच्या पाठीमागं उभा, सगळ्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, तुम्ही एक मोठी बैठक घ्या, सगळी प्रेस घ्या.